बळे तैसी तुझी कंठनाळे दाई शिरकमळे छेदिन मी.
तुला मी अस्त्र त्या ठिकाणी कशा रीतीनं मारीन रावणा ध्यानात असणार ठेव. ज्या प्रकारे असणार एखादा आंबा असावा, आंब्याला असणार त्या ठिकाणी पाट लागावं महाराज असणार, पाडालाच आंबे असणार पिकावे आणि एक असणार वारा महाराज असणार त्या ठिकाणी सुटावा आणि पाडाचे आंबे महाराज असणार त्या ठिकाणी गुळगुळू असणार खाली पडावे ना, तसे मी असणार तुझे दाही तोंड महाराज असणार त्या पाडाच्या आंब्यासारखे किंवा त्या परिपक्व झालेल्या फळासारखे असणार त्या ठिकाणी खुडील, तुला जिवंत मी असणार त्या ठिकाणी मारीन, असे आमचे जटायू महाराज त्या ठिकाणी बोलू लागले.
जटायू पक्षवात दुर्धर नचले रावणाचा लहुवर मागे ओसरले रथाचे खर तव दश शिर चोवला.
हो, काय म्हणू लागले महाराज असणार त्या ठिकाणी आमच्या असणारे ग्रंथकर्ते सांगतात की जटायू महाराज असणे त्याला असणार आडवे झाले आणि आडवे होऊन महाराज असणे त्याच्या समोर जाऊन असणे त्या ठिकाणी आकाशामध्ये असणारा आपल्या पख महाराज असणे त्याच्या रथापुढे असताना हलवत होते. तेव्हा असताना जे काय राजा रावणाचा रथ जाऊ लागला त्याच्या असणाऱ्या रथाला गाढवा अस्त्र होते, गाढवाला असताना पुढे सरका येऊ लागलं का महाराज? नाही म्हणलं, त्याला असणार पुढे सरकता येत नव्हतं. महाराज असताना गती राजा रावणाची असताना त्या ठिकाणी खुंटली म्हणून लागले. ही महाराज असताना राजा रावणानं पाहिलं. महाराज असताना दुष्ट माणसाला असताना आपल्या कार्यामध्ये जर काही महाराज असताना विक्षेप आला ना त्याला असणार असा राग येतो, असा राग येतो ना महाराज की असा राग राजा रावणाला असताना आमच्या जटायू महाराजाचा आला म्हणतात.
धनुष्यावा होनिया गुण जटायू लक्षोनिया पूर्ण नाळी नाराची वर्ष बाळ युद्ध दारुण मांडिले.
हो, मग असा जटायूचा राग महाराज असताना राजा रावणाला असताना त्या ठिकाणी आला. मग राजा रावणाला असताना काय केलं महाराज, अमित बाण असताना त्या ठिकाणी कोणाच्या जटायूच्या अंगावरती महाराज असताना त्या ठिकाणी सोडले. जटायूवर बरोबर असताना राजा रावण युद्ध महाराज असताना त्या ठिकाणी करू लागला.
त्याच्यावर काय ते जामवंत लोक पाहिजे होते. तुझ्या शस्त्राचा कडकडाट नक्की पांकी करील पीठ माझी चंचू आती तिखट दाई कंठ छेदीन.
राजा रावणाला असणार जटायू महाराज बोलाले, रावणा किती बाण सोडतो बाबा, माझे असणार नकवी साधे नाहीत आणि पुन्हा माझी चोंचही महाराज असणार साधी आहे का, माझ्या चोंचीनं आणि माझ्या नखानं असणार तुझ्या महाराज असणार बाणाचा चकचूर मी असणार त्या ठिकाणी करील आणि जे काही महाराज असणार त्या ठिकाणी तुझे कंठ नाळत ना, तुझे असणार जे काही कंठत ना त्याचं छेदण्याचं काम असणार मी त्या ठिकाणी करील, असा जटायू महाराज असणार त्या ठिकाणी राजा रावणाला बोलू लागले.
अरे मी जटायू न भेटता रावणा तुझी प्रतापता हिरोणी नेता श्रीराम.